रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका शिवाजी महाराज की विनंती करतो कृष्णा सरकारला कळत मुंबईत मराठी आहेत किती आणि मराठ्यांना विनंती माझी मनभेद मतभेद काय असल्याचं सोडून द्या बाळाच्या आयुष्याच्या कल्याणासाठी त्याला शंभर पिढ्या उडालं न पाहिजे इतकं त्याला द्या आपण हाईच जिवंत तोपर्यंत आपल्या लेकराबाळासाठी खूप करून ठेवू आपण आरक्षण देण्यासाठी सगळ्यांनी राजकीय सामाजिक मतभेद बाजूला सोडा फक्त दोनच दिवस मुंबईला तुम्ही सत्तावीस अठ्ठावीस फक्त आम्हाला सोड या आरक्षण कसं देत नाहीत मी बघतो मग त्यांच्याकडे आणि ते मला चांगलं माहिती आहे कोण आरक्षण कसं घ्यायचं यांचला सळो की पळो करतात का नाहीत मराठी बघा तुम्ही एकोणतीस बघाठला यांना कळन मराठ्याच्या नादी लागल्यावर काय होतं दादा संबंध ते त्यांचे राजकीय विषय आहेत त्याचा याचा काही संबंध नाही अरे मराठ्याचा भरकटला असतं ना भाऊ मग त्याशी बैठक झाली एकोणतीसला तेव्हाच कळाला असतं अंतर्वली दो बऱ्या जागा नव्हती बय गेलं कुठं आठ नऊ लाख लोक असते काय बरं असे गा पाून जमन आहे तिथं मीडिया कुडं गा पाहून जमत नाही कोणत्याच गल्ली तो भरा जागून घेऊन पत्रे खाली आलेत आमची पत्रेवर उभा राहिलीत पोट्टी आता मुंबईत कुठं भरा देन हे पडून साहेबांनी ध्यानात ठेवायचं आपला शाळेमध्ये उद्घाटनाला आला आणि इतके पुढचे ते आधी गाडे घेऊन सावधी त्याने गाड्या आणि टॅक्टर आणि टेम्पो लावले एका एका गावात सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस गाड्या लावल्यात एका एका गावात पहिल्यांदा पहिल्यांदी घडले म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना आमचं पुन्हा एकदा या जाप्राबाद नगरीतून सांगणं आहे की बाबा आम्हाला आडमुठ्याच्या भूमिकेत जायचं नाही आमच्या लेकराचा हक्क आहे तुम्ही आमचं आरक्षण देऊन टाका एकोणतीस ऑगस्ट उजेडू देऊ नका नसता परिस्थिती हाताच्या बाहेर जाऊ शकते त्याला जबाबदार तुम्ही असणार आहेत मराठे नाही आम्ही शांततेत जाणार आहे शांततेत बसणार कुठं जाळपोळ होणार नाही दगडफेक होणार नाही कुठं काय होणार नाही आणि संजय शेसवाट साहेबालाही सांगणं आमचं की राज्यभरातल्या व्हॅलिडिटी सगळ्या रोखल्यात ते मंत्रालय तुमचं आहे मराठा समाजाची नाराजी तुमच्या अंगावर उडून घेऊ नका तुमचं मंत्रालय हे तुमच्या मंत्रालयाकडून माझ्या पोरांचे ॲडमिशनं कॅन्सल व्हायला लागलेत कुणी इंजिनिअरिंगमध्ये गेलं कुणी एम बी बी एसमध्ये गेले कुणी ॲडमिशनं घेतलेत उच्च शिक्षणाला घेतलेत माध्यमिकला घेतलेत त्यामुळं अशा प्रॉब्लेम यायला लागलेत की व्हॅलिटी न दिल्यामुळं ॲडमिशन रद्द व्हायला लागलेत आणि मग त्या पोरांचं वाटव व्हायला लागलं हे द्यायला लागलेत व्हॅलिडिटी पण ॲडमिशन हुकल्यावर किंवा नोकरी हुकल्यावर हे काम शिरसाट साहेब तुम्ही होऊ देऊ नका आणखीन वेळ तुमच्या हातातली गेलेली नाही जर का एकदा मराठ्यांचा तुमच्या विरोधात रोष गेला आणि आम्हाला वाटतं मराठ्यांनी तुमच्यावरती रोष व्यक्त करू नये असं तुम्ही काम करावं आणि मराठ्यांच्या राज्यातल्या सगळ्या व्हॅलिडी ताबडतोब देण्याचे आदेश तुमच्या प्रधान सचिवाला तुम्ही काढायला लावा नसता येणारा का मराठेसुद्धा तुमच्यावरती शंभर टक्के खूप मोठा रोष व्यक्त करणार आहे ज्यावेळी संजय शिरसाट तुमच्या भेटीला आले होते त्यावेळेस या या संदर्भात काही चर्चा तुम्ही त्यांच्यासोबत केली होती आणि त्यांचं तुम्हाला उत्तर काय मिळतं त्यांना तीनदा सांगितलं मी एकदा नाही तीनदा तीनही वेळेस त्यांनी अधिकाऱ्यांना आमच्यासमोर फोन केले पण काही अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे कारण मी हे त्यांनाही सांगितलं मला तुमच्या मंत्रालयाला बदनाम करायचं नाही तुम्हालाही नाही तुमचे संबंध मराठ्यांशी चांगले आहेत चांगलं काम तुमचं चालू आहे आम्हाला काही बोलायचं नाही आहे म्हणून तुम्हाला आम्ही समजून सांगतो की तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना राज्यातल्या सांगा पण काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की तेवढ्या ते पुरतंच म्हणते तर नंतर म्हणते देऊ नका द्या पण थोडं हुकून द्या मग शिरसाट साहेब असा डबल गेम खेळतील मराठ्यांशी हे आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं स्वप्नात पण वाटलं नव्हतं त्यांच्याच मंत्रालयाचे त्यांच्याच अधिकारी ते विभागाचे ते जर असं म्हणत असतील तर मग याच्यावरती आम्हाला विचार करावा लागणार आहे आम्हाला त्यांच्यावरती तरी पण शंका येत नाही की हे माणूस असं सांगाल म्हणून पण जर साथ साथ आता संबंधित लोकच तसे कुसबुजायला लागले त्यांचेच अधिकारी आमच्या लोकांपासून की वरूनच सांगतात बाबा हुकल्यावर द्या द्या पण थोडं उशिरा द्या मग हे हे संजय शिरसाट साहेब साहेबासाठी चांगली गोष्ट नाही आहे कारण अधिकारी त्यांच्यापेक्षा पुढे जाऊ शकत नाही ना हे सरळ सरळ करताना त्याने अंतर्वालीत आल्यावर सांगितलं होतं त्या दिवशी मी हे घरानं सांगितलं की प्रधान सचिवाला आत्ता आदेश आदेश काढायला सांगतो आणखीन आदेश नाही आहे त्याला दीड महिना उलटून गेला याचा अर्थ मग जो अधिकारी बोलला आहे आमच्या लोकांपासून की वरूनच आम्हाला सांगितलंय बा की थोडं उशिरा द्या मग ते आम्हाला आता खरं वाटायला लागलं कारण प्रधान सचिवाचा आधीच नाहीये तुम्ही तर आमच्या समोर फोन लावला होता प्रधान सचिवाला की सगळ्याच अधिकाऱ्यांना राज्यातल्या सांगा की व्हॅलिडिटी रोखून धरायची नाही काल प्रनिती शिंदे या देखील येऊन तुमच्याशी चर्चा करून गेल्या काय नेमकी चर्चा सगळ्याच पक्षातले आमदार खासदार मंत्री महोदय यांना सगळ्यांनाच आम्ही स्वतःहून पूर्ण केलेले आहे की आमचं गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचा आरक्षणाचं ग्रहणं आम्हाला तुमच्यापाशी मांडायचं आहे प्रतिनिधी हा गोरगरिबांचा दुवा असतो त्यांच्याकडे एकदा गराणं सांगणं आमचं काम आहे की तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना जाऊन सांगा की मराठा आणि कुणबी एक हे तो जे आर काढा सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा मराठवाड्याचं गॅजेट ये ते लागू करा सातारा संस्थांचं आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे सगळ्या केसेस मागे घ्या आणि जाणून बुजून ह्या पंधरा दिवसात की कुणबी प्रमाणपत्र नोंदी सापडलेलं असूनसुद्धा दिले जात नाही सुद्धा जाणून बुजून दिली जात नाही पोरांचे ॲडमिशन होकावे नोकरी उकावी म्हणून हे काम आम्ही प्रतिनिधीच्या माध्यमातून एकदा मुख्यमंत्र्यांना सांगायचं ठरवलं आहे ते सगळेच भेटायला येत आहेत आणि सगळेच जाऊन सांगतायत पण कारण काय समाजाला कोणी आडमुठं समजता कामा नाही कारण आता इतकं समजून सांगितलं आहे मुख्यमंत्र्यांना सगळ्या प्रतिनिधींनी त्यांच्या पक्षाच्या पण आणि विरोधी पक्षाच्या पण तरी ऐकत नाही म्हणल्याच्या नंतर एकोणतीस अवघडला पहिल्यापेक्षा पाच पट लोक जास्त जाणार त्यावेळेस मुंग्यासारखी रांग लागणार आहे मुंबईला मुंग्यासारखी इतके तुफान ताकते ना मराठी मुंबईकडे येणार मुख्यमंत्र्यांसोबत हो दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणल्याच्या नंतर त्याच सगळेच आले आमदार त्यांनासुद्धा फोन करून सांगितलं आपण सुद्धा आंतरवालीले या आम्हाला आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं घरानं आरक्षणाचं तुमच्याकडे मांडायचं यायचं नाही तो त्यांचा प्रश्न आहे पण मला जर कोणी प्रश्न उद्या विचारला असता मराठा समाजाच्या लोकांनी महाराष्ट्रातले दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघातल्या आमच्या आमदाराला फोन लावला होता का जर मराठ्यांनी मला प्रश्न विचारला असता मी काय उत्तर द्यायचं म्हणून दोनशे अठ्ठ्याऐंशी जेवढे आमदार खासदार मंत्री आहेत सगळ्यांना फोन करून सांगितलं जेव्हा नाही येणार त्याला समाज बघल ते का नाही आले त्याचं उत्तर समाज विचारेल पण आमच्याकडून गोरगरिबांच्या लेकराच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी त्यांना सन्मानपूर्वक निमंत्रण गेलेलं आहे सांगितलं ना आता सांगितलं की सगळ्यांनाच निमंत्रण आम्ही दिलं की मराठा आरक्षणाच्या बाबत आपण मुख्यमंत्री साहेबाला समजून सांगा कारण एकदा जर एकोणतीस ऑगस्टला मी आंतरवाली सोडली मग मागे सरकत नसतं ह्या वेळेस दादा पावसाळी अधिवेशन चालू आहे अधिवेशनामध्ये मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा घेतला जात नाही हे बघा आम्ही तर सगळ्यांना सन्मानपूर्वक सांगितलं आहे मराठ्यांचे डोळे उघडणं खूप गरजेचं आहे ते लय सगळ्यात महत्त्वाचं आहे ज्याला आपण निवडून पाठवलं हो आहे तोच आपल्या बाजून आरक्षणावर बोलत नाही कारण त्याला मोठं करताना समाजानं रात्रंदिवस डोळे फोडले रात्रंदिवस पळाले तो मोठा झाला पण आज आमच्या गरीब मराठ्यांच्या लेकराला मोठं व्हायची वेळ आली आरक्षण मिळू आमदार खासदार मंत्री बोलत नाही आहेत ही समाजाचे डोळे उघडणं खूप गरजेचं आहे मी तर लढणार आहे समाजही लढणार आहे बरं आहे ना पडू द्या जरा ते समाजाच्या नजरेतून पडले पाहिजेत कारण मराठ्याशिवाय सत्ता येऊ शकत नाही राज्यात कोणाची आता आली ना उलाट व हे कळू दे ना समाजाला एकदा मग समाज त्यांना तुम्हाला कळ ना हे कोणत्या काय होतं शेवटची बैठक तुम्ही राज्यावरती आंतरवालीत घेतली त्यानंतर ही शेवटची वारी असेल का मरू नसतं विजयच घेऊन ये मरून येईल नाही तर विजय घेऊन ये मोकळा माघार येत नाही गरीबाच्या लेकराला मोठं केल्याशिवाय मी माग आटत नाही आता कारण वारंवार तुम्ही आंदोलनं करताय उपोषणं देखील केलेली आहे अनेक लोक तुम्हाला येऊन भेटून गेले सरकारचे असतील किंवा विरोधी पक्ष असतील मात्र यावरती आता काही तोडगा निघत नाही आता तो प्रश्न आमचा नाही ना आमचे प्रामाणिकपणा आम्ही समाजाच्या वतीनं सहा कोटी मराठ्यांच्या वतीनं सगळ्या प्रतिनिधींना सांगितलं सरकारला पण सांगितलं सोडवायचा का नाही त्यांचा प्रश्न पण आरक्षण कसं घ्यायचं हे त्यांना मग एकोणतीस ऑगस्टला स्वागतला कळत मी आरक्षण घेतल्याशिवाय वापस येत नाही एक तर मरून येईल नाही तर विजय घेऊन येईल मराठ्यांच्या आरक्षणाचा या एकोणतीस स्वागटला अशी शंका येते आणि ते जर खोटं असेल त्या अधिकारी समोरचं जर गोरगरीब मराठ्यांना खरं सांगत असतील आणि ते जर खोटं ठरवायचं असलं तर शिरसाट साहेबांनी सगळे आदेश काढावेत एकही राज्यातली व्हॅलिडिटी रोखता कामा नाही परतूरचे काय हालचालू आहेत जालन्याचे काय चालू आहेत हेच हालचालू आहेत हाल रेनापूरला काय सुरू आहे व्हॅलिडिटी दिली जात नाही सोलापूरला तीच परिस्थिती आहे धाराशिवला आत्तापर्यंत होती आठ दहा दिवसात देत नाही म्हणजे काय परिस्थिती नेमकी जालना जिल्ह्यात नोंदी शिवतायचं रेकोड शिवतायचं बंदी आणि कलेक्टर साहेबांनी महाराष्ट्रातलं मला वाटतं पहिलं सगळ्यात अगोदर कार्यालय त्यांनी सुरू केलं दस्तावेज शोधायचा कक्ष जो स्थापन केला गेला आहे प्रमाणपत्रासाठी ती पाहिलं आहे रोखंच कोणी शोधत नाही आहे ही काय परिस्थिती आहे म्हणजे ही एकूण राज्यात आहे साताऱ्यात तीच पद्धत आहे दक्षिण कराडमधली सुद्धा तीच परिस्थिती आम्हाला आलेले फोन येते विदर्भात पण तेच चाललं आहे नाशिकमध्ये तेच चाललं आहे जळगाव भुसावळ तेच चाललं आहे ही काय परिस्थिती आहे बुलढाण्यातसुद्धा प्रमाणपत्र दिले जात नाही व्हॅलिडिटी दिली जात नाही आणि अठ्ठावन्न लाख नदी तर निघाल्यात म्हणजे याचे हे खापर सगळे शिरसाचा साबर फुटू नये मराठ्यांचे नाराजी त्यांच्या अंगोर येऊ नये हे आम्ही त्यांना समजून सांगतो आणि तुम्हाला नसं नाही का जबाबदार कोण आहे मग अधिकारी आहेत की खात्याचे मंत्री आता अगोदर अधिकारी वाटत होते अगोदर अधिकारी वाटत होते म्हणून तर मंत्री महोदयाने त्यांना सांगितलं पण तुम्ही प्रधान सचिवाला आदेश देऊ नये जर एखादा सूचना किंवा एखादा आदेश निघत नाही अधिकारी मागत असे कोच बस जायला लागलेत तुमच्या तोंडावर आल्यावर नंतर मंत्री म्हणते आणि मागं फोन करून सांगतात की जरा लेट करा द्या पण जरा लेट करून द्या उकळून द्या याचा अर्थ तो अधिकारी आमच्या स्थानिक लोकांच्या संबंधित मित्र काहीतरी असेल म्हणूनच तो सांगितलं आणि ते नेत्यांना मग त्या लोकांनी मला सांगितलं एक तर मी खोटा आरोप करत नाही शिरसाट साहेबावरती मी दीड वर्षात कुठला आरोप केल्याला कुणी ऐकलं का कारण काम करतोय चांगलं करतोय माणूस आत्तापर्यंत मला आत्ताही विश्वास बसत नाही की शिरसाट साहेब असं करू शकतात त्यांनी याच्यात बदल दाखवा नसता आम्ही ते खरं धरणार बघू मग गरीबांची बेमानी लेकरांशी केली त्याचे परिणाम तर होणारच आहेत कारण गरिबांनी लैताळा त्यांना उचलून धरलं होतं आणि त्यांनी ती परत फेड करू नये गरिबांच्या पोराचं वाटळ करून मराठ्यांचं एवढ्या